नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने इथे मी उपमा बनवलेला आहे. उपमा चिकट किंवा चिवट होऊ नये म्हणून पाण्याचं अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उपमा बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी कढईमध्ये अर्धा चमचा तूप ओतलेला आहे आणि इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला हा रवा आहे तो कमी गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. तुपामध्ये रवा भाजला म्हणजे उपमा आहे तो Tasty ही बनतो. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने सतत हलवत आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटानंतर रवा चांगला भाजलेला आहे. रवा भाजण्यासाठी नेहमी जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे रवा खाली करपत नाही. रवा भाजला म्हणजे इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्याच सेम कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तेल ओतलेलं आहे. तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चार चमचे शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. शेंगदाणेही कमी गॅसवरती अगदी क्रिस्पी किंवा कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घेतलेले आहेत. आता कुरकुरीत झालेले शेंगदाणेही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आज जो उपमा बनवणार आहे तो नेहमीपेक्षा थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता त्याच सेम कढईमध्ये इथे मी तेलामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे, पाव चमचा जिरेही टाकलेले आहे. तेल चांगलं गरम असल्यामुळे ते मोहरी आणि जिरेही अगदी पटकन फुललेले आहेत. त्याच्यामध्येच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही टाकलेला आहे. चार हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्याही टाकलेल्या आहेत. अगदी ताजेतवाने असे कढीपत्ताही मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि याच्याबरोबरच एक अर्धा इंच आलं अशा पद्धतीने त्याच्यावरची साल काढलेली आहे आणि किसून टाकत आहे. आल्याची टेस्ट उपम्यामध्ये खूप छान लागते. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आलंही किसून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मीडियम गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत आणि थोडासा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. थोड्या वेळामध्ये इथे बघू शकता कांदा हलकासा गुलाबीही झालेला आहे आणि मऊही झालेला आहे. आता त्याच्यामध्येच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चिमूट याच्यामध्ये हिंग टाकलेला आहे. आता हळद, कोथिंबीर आणि हिंग आहे तेही आपल्याला कमी गॅसवरती चांगलं दोन मिनिट परतून घ्यायचं आहे.
हळद व्यवस्थित परतली म्हणजे उपमा किंवा उपीटला कलरही छान येतो. तर इथे बघू शकता आता मी याच्यामध्ये जे आपण कुरकुरीत बनवून घेतलेले शेंगदाणे आहेत ना तेही टाकलेले आहेत. आता शेंगदाणेही व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व साहित्याची टेस्ट किंवा चव आहे ती शेंगदाण्याला येते आणि शेंगदाणे खातानाही त्याची चव छान लागते. तर इथे बघू शकता अगदी छान असं हे आपलं सर्व साहित्य दिसत आहे. आता त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतलेला होता त्याच वाटीने बरोबर दोन वाटी पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे. तर इथे मी आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी ओतलं तर उपमा आहे तो अजिबात चिवट बनणार नाही आणि जास्त मोकळा ही होणार नाही. तर गॅसची फ्लेम फुल करून याला चांगली उकळी येऊ दिलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवून एका हाताने रवा टाकलेला आहे आणि एका हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीने रवा मिक्स केला म्हणजे अजिबात गाठी होत नाहीत किंवा गुठळ्या होत नाहीत. तर इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवत असल्याप्रमाणे आपण व्यवस्थित असा रवा हलवून मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा रवा आहे तो व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे आणि याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवलेलं आहे. चार मिनिटानंतर आता मी याच्यावरचं झाकण काढते आणि इथे बघू शकता छान अशी दणदणीत वाफ आपण या उपम्याला दिलेली आहे. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. पाण्याचे योग्य प्रमाण वापरल्यामुळे इथे बघू शकता की उपमा आहे ना तो अजिबात चिवट किंवा चिकट दिसत नाही. त्याचबरोबर अगदी कोरडाही जास्त बनलेला नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व उपमा आहे ना तो हलकासा मोकळा करून घेत आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत अगदी पटकन होणारा नाश्ता म्हणजे उपमा आहे आणि करायलाही अगदी साधा सोपा आहे. व्हिडिओमध्ये अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. आता तयार करून घेतलेला उपमा इथे मी सर्व करत आहे. तर इथे बघू शकता मस्त हेल्दी Tasty उपमा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.